भगवंताला माझा प्रणाम. तसेच आम्हा सर्वांचे सद्गुरू मानव धर्माचे संस्थापक mahantyagi baba jumdevji उपस्थित आहे, बाबांना माझा प्रणाम. बाबांच्या संघर्षमय जीवनात अहोरात्र साथ देणाऱ्या आम्हा सर्वांच्या लाडके आई मातोश्री आई वाराणसी जुमदेवजी ठुबरीकर आई उपस्थित आहे, आईंना माझा प्रणाम. त्याचबरोबर आजच्या या चर्चासत्राला लाभलेले अध्यक्ष महोदय, गटातील कार्यकर्ता धनराजजी बोंबाटे काकाजी यांना माझा नमस्कार. मंचकावर प्रामुख्याने उपस्थित परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाअंतर्गत मार्गदर्शक, या परिवाराचे मार्गदर्शक अरुणजी रारोकर साहेब यांना माझा नमस्कार. मंचकावर प्रामुख्याने उपस्थित माझे सुद्धा मार्गदर्शक हरिरामजी चोपकर साहेब यांना माझा नमस्कार. मंचावर प्रामुख्याने उपस्थित उमरेडकरजी, संचालन करते आमचे सचिनदादा उरकुडेजी, ठाकरेजी, गेळेकरजी व सर्व सन्माननीय आदरणीय मंच, सर्वांचे नाव येतात मला, पण या माईकवर आल्यावर सर्व बोलून जाते माणूस. सर्व सन्माननीय आदरणीय मंच, बाबाच्या कार्याची शोभा वाढवणारे सर्व बाबांचे सेवक सेविका बालसेवक सर्वांना माझा नमस्कार. पहा, परमेश्वरी गुणाची चर्चा बैठक सुरू आहे आणि ज्यावेळेस चर्चा बैठक सुरू करायची होती त्यावेळेस हा सिस्टम बंद होता, या परिसरातली लाईन नव्हती. पण हे परमेश्वरी कार्य आहे, भगवंताच्या कार्याची फिकर परमेश्वराला असते. आपल्यामधलाच एक सेवक ज्याचं भाजीचं दुकान आहे तो या ठिकाणी होता आणि आता काही क्षणात गेला. तो त्याला वाटलं की या ठिकाणी या इस्टिमेटची गरज आहे, या माईकची गरज आहे, कारण की याचा आवाज दूरवरी जाते आणि हा प्रचार प्रसाराचा माईक आहे, ही भगवत गुणाची बैठक आहे. त्यांनी पहा जाऊन आपल्या दुकानात लावणारी जी बॅटरी असते ती या ठिकाणी आणली आणि हा इस्टिमेट चालू केला आणि ही बैठक या ठिकाणी सुरुवात झाली. म्हणजे परमेश्वराचे कार्य कसे, परमेश्वराला फिकर या मानवाची होती की हा दुःखी कष्टी मानव या धर्तीवर जीवन जगत आहे, दुःखानं त्रस्त आहे, गुरफटलेला आहे, व्यसनाच्या आधी आहे, हा कुठंतरी सुखी व्हा व्हावा म्हणून mahantyagi baba jumdevजीला बाबांनी पुढं केलं आणि बाबांनी ती विधी करून ते हवन कार्य घडवून एका परमेश्वराची प्राप्ती केली आणि या मार्गाचा प्रचार प्रसार करून या मार्गाचे जे काही तत्व शब्द नियम होते, जे काही परमेश्वरी कृपा बाबांनी मिळवली ते तुम्हा आम्हाला सारखी mahantyagi baba jumdevजींनी वाटून दिली, काही आपल्याजवळ ठेवलं नाही. आणि आज या आपण या ठिकाणी ऐकतोच आहो की अनुभवाच्या माध्यमातून की प्रत्येक दुःखी मानव या मार्गात येऊन सुखी झालेला आहे. माझेही तेच होतं. आम्ही या मार्गात जेव्हा जुळलो खूप दुःख घेऊन जुळलो. तेवीस एक दोन हजार बारा तेवीस सहा दोन हजार बाराला आम्ही या मार्गात जुळलो आणि आमचे कार्य चोपकर साहेबाकडून सुरू झाले. पण जेव्हा त्यागाचा शब्द आम्हाला मिळाला त्यावेळेस आमच्याकडं काही नव्हतं, म्हणजे सायकलसुद्धा नव्हती आणि मार्गदर्शकाचा शब्द निघाला. पण चर्चा बैठकीच्या माध्यमातून आम्हाला कळलं होतं की ज्या दिवशी मार्गदर्शक आपल्याला त्याग त्यागाच्या कार्याचा शब्द देईल ते कार्य आपण करू असा विचार आम्ही आपल्या परिवारात केला होता. आणि तो विचार करून तीन दिवसाचे साफसफाईचे कार्य आम्हाला मिळाले, म्हणजे त्यागाचा शब्द मिळाला आणि तीन दिवसात तुम्ही आपली घरची साफसफाई करून त्यागाकडं वळा. आणि पहा, तुम्हाला सांगतो, जेव्हाही मार्गदर्शकाचा शब्द निघते तेव्हा आपण त्या शब्दाला टाळतो की काकाजी आमच्या मुलीचं लग्न आहे किंवा आमचं घर व्हायचं आहे, आमच्यावर असं आहे तसं आहे. पण जे दुःख घेऊन आपण या मार्गात येतो आणि ते दुःख जर आपले दोन चार सहा महिन्यात किंवा वर्षभरात जर दूर झाले तर आपण तो शब्द मार्गदर्शकाच्या पाळलाच पाहिजे की काकाजी ठीक आहे, तुम्ही म्हणता आम्ही त्यागाचे कार्य करायला तयार आहोत, आणि आम्ही तो शब्द पाळला. त्यावेळेस त्यावेळेस आम्ही ज्या दुःखाशी या मार्गात जुळलो होतो ते दुःख आमचे परिपूर्ण दूर झालते. फक्त एवढंच आहे की जे वैभव पाहिजे होतं आम्हाला, धनधान्य, ते आमच्याकडं नव्हतं. आम्ही एक छोट्याशा चिरुटीमध्ये राहायचे आणि राहत असताना खूप विचार आला, कारण की एकाच बेडवर आम्ही मुली, पती पत्नी आणि बेडच्याच बाजूला आमची पूजेची मांडणी होती आणि त्या पूजेच्या मांडणीच्याच बाजूला आमचा किचन होता आणि जाण्या येण्याकरता फक्त एक माणूस जाईल एवढी जागा होती. तरी आम्ही शब्द मार्गदर्शकाचा होता, म्हणतात ना की तो परमेश्वर शब्द काढतो त्यांच्या मुखातून आणि त्या शब्दाला मान दिला आम्ही आणि तयार झालो. तीन दिवसाचे कार्य करून आम्ही काकाजीकडे गेलो. त्या दिवशी पहा, त्या दिवशी घाट कुरोड्याला नवव्या हवनाचा दौरा होता आणि ट्रॅव्हल्स त्यांच्या घरापाशी लागल्या होत्या. आम्ही पती पत्नी दोन मुली आमच्या आम्ही काकाजीकडे गेलो आणि इच्छा केली. इच्छा कोणती केली की बा हे भगवत कार्य आपण करून घेऊ आणि उद्यापासून आपण त्यागाच्या कार्याच्या शब्द घेऊ शब्द घेऊन परवापासून आपण त्यागाचे कार्य करू. आणि मनामध्ये जी इच्छा असते सेवकाच्या, जो परमेश्वरी कार्याच्या म्हणजे मनात ठेवते की नाही आज आम्हाला भगवत कार्य मिळालं पाहिजे, कितीही कामं असले कितीही काही असलं तरी तो परमेश्वर त्यांची इच्छा पुरी करतो. आम्ही तयारीनेच गेलो होतो की जर एखादी काकाजीनं म्हटलं की चला तुम्ही आजचे भगवत कार्य करून घ्या घाटकुरोड्याचं आणि उद्या परवापासून तुम्हाला जे काही आहे ते शब्द मिळाल्यानंतर त्यागाचे कार्य करू. तर काकाजी आपल्या तयारीत होते. त्यावेळेस अरुण काकाजी त्यांच्या घरी बसायचे. तर भीती वाटते सेवकांना, साध्या कार्यातले सेवक असता असलं तर मार्गदर्शकाला कसं बोलावं, काकाजी मी येतो तुम्ही नंतर कार्य द्या, असे शब्दही आपण काढू शकत नाही. म्हणून मी अरुण काकाजीला म्हटलं की काकाजी आमच्या परिवाराची इच्छा आहे आजचं हे भगवत कार्य आम्हाला पकडायचे आहे आणि त्याच्यानंतर आम्ही कार्य सुरू करू. तर असा शब्द अरुण काकाजीकडे आम्ही ठेवला आणि ठेवल्यानंतर त्यांनी आमच्या शब्दाला मान दिला आणि तो भगवत कार्य झाल्यानंतर पुन्हा दुसऱ्या दिवशी गेलो आणि एक्केचाळीस दिवसाच्या त्यागाच्या कार्याची सुरुवात आमच्या परिवारात झाली. म्हणतात ना, त्यागाचे जे कार्य आहे ते त्यागाचे कार्य सहजासहजी पार पडणं अशक्य आहे. आणि एक अनुभव त्या त्यागाच्या कार्यामध्ये आमच्या कुटुंबामध्ये घ घडला. माझी मुलगी वीस एक दिवस झाले होते आणि अनुभवाची जी बैठक आहे म्हणून मी अनुभव सांगतो. माझी मुलगी घराच्या बाहेर रोडवर खेळत होती. वीस एक दिवस परिपूर्ण झाले, घरामध्ये सुखशांती समाधानी कार्यप्रणाली व्यवस्थित होती, कुठंही कोणत्याही गोष्टीत कमतरता नव्हती. आणि अचानक तिच्या पायाला एक लहानसा गोटा रुतला पायाला आणि तो गोटा रुतल्यानंतर ती लढायला लागली. पहा, आपल्याला त्यागाच्या कार्यामध्ये जे मोठे सेवक सेविका आहे त्यांना त्यांच्या डोळ्यातून जर आसू निघाले तर कार्य खंडित होते. पण तिची वय लहान होती, दोन तीन वर्षाची राहिली असेल त्यावेळेस, आणि ती लढायला लागली. पाहता पाहता कालांतराने असं झालं की सायंकाळ झाली आणि ती जागा जी पायाची जागा ज्या ठिकाणी गोटा रुतला होता ती लाल बंबाट आणि पिवळट रंगाची झाली. आणि तेव्हा आम्हा पती पत्नीला विचार आला की लहानसं जीव आणि जर आता आपण हिला जर औषध उपचार केला तर वीस दिवस कार्याचे झाले, हे कार्य कुठंतरी आपल्याला थांबवावे लागेल जर औषध उपचार केला तर. पण खरंच mahantyagi baba jumdevजींनी ही चर्चा बैठक लावून दिली. ज्याचे लक्ष त्या परमेश्वराकडे असतं तो परमेश्वर त्याचे दुःख दूर करतो. ही भगवत कार्याची बैठक होती. मी सुरुवातीलाच सांगितलं की हे भगवंताचे कार्य होतं, त्या सेवकाच्या माध्यमातून या एस्टिमेटची गरज भगवंताला होती आणि ते कार्य भगवंतानं पार पाडले. मग आम्ही पती पत्नी विचार केला आणि भगवंताजवळ शब्द ठेवला की बाबा वचन दिला आम्ही मरे या जिये भगवत नाम पर कार्य आम्ही तुमचे करत आहोत, या कार्यामध्ये आम्हाला काहीही पाहिजे नाही. लोक मागतात, योग मागतात की बाबा माझे असं झालं पाहिजे, माझे तसं झालं पाहिजे, पण आम्ही शब्द ठेवला होता की हे परमेश्वरा तुमचे कार्य आहे, हे एक्केचाळीस दिवसाचे कार्य तुम्ही माझ्याकडून, माझ्या पत्नीकडून, मुलीकडून तुम्ही करून घ्या आणि या कार्यामध्ये आम्हाला काही पाहिजे नाही असा आम्ही शब्द ठेवला होता. पण दुःख आले, दुःख आले, दुःख दूर करन कोण? तर मग परमेश्वराला विनंती केली की बाबा हे कार्य तुम्ही पार पाडून देणारे आहात. आणि पहा कशी मशी ती मुलगी रक्षा वगैरे लावलं सायंकाळी आणि ती झोपली. पण सकाळ सकाळ जेव्हा झाली तेव्हा एकदमच त्या दुःखानं मोठा एक रूप धारण केला होता. आणि मग त्या ठिकाणी आम्ही भगवान बाबा हनुमानजीची नावाची फूक तिच्या त्या पायावर मारली आणि माझ्या पत्नीने तिच्या जे दोन्ही पाय होते, म्हणजे ज्या पायाला दुःख झाला होता त्या ठिकाणी असं फिरलं. जेव्हा फिरलं तेव्हा रक्ताच्या अशा चिरकांड्या आणि जे आपण म्हणतो पू ते असं भिंतीवर उडलं आणि ते भिंत पिवळी आणि लाल झाली. आणि पाहता पाहता दुपारपर्यंत त्या मुलीचं ते सर्व दुःख परिपूर्ण बरं झालं. अशी परीक्षा त्यागाच्या कार्यात परमेश्वराने घेतली असं म्हणता येणार नाही, पण आमच्या कर्माने घेतली, आमच्या ध्येयाने घेतली की आमच्या ध्येय कुठंतरी खचला तर नाही. आम्ही जे कार्य परमेश्वराचे करत आहोत ते ध्येयाने करत आहो का, विश्वासाने करत आहो का, अशी परीक्षा त्यावेळेस भगवंतांनी आमची घेतली आणि ते एक्केचाळीस दिवसाचे कार्य आमचे परिपूर्ण पार पडले. आणि म्हणतात ना की जर आपण आपण जोपर्यंत विचार करतो की नाही माझ्या घर झालं पाहिजे, माझी गाडी झाली पाहिजे, माझ्या मुलींचं लग्न झालं पाहिजे, सगळं काही झालं पाहिजे, त्यानंतर मी त्याग घडवीन. पण माझ्यासोबत उलटं झालं. माझ्याकडं काही नसताना मी एक व माझी पत्नी आम्ही एकमेकाच्या विचारानं आणि मार्गदर्शकांनी दिलेल्या शब्दाने ते कार्य आम्ही पार पाडले. आणि पहा, त्याच्यानंतर आमची जशी काही लॅटरी लागली, अशी लॅटरी लागली की जे नाही पाहिजे होतं भगवंतानं ते सर्व काही दिलं. या मार्गामध्ये मला तीन मुलीनंतर मुलगा दिला आणि शब्द होते की भगवंता तुमच्या नावाची ज्योत लावणारा माझ्या वारसात मला पाहिजे, ते सुद्धा बाबांनी दिलं. म्हणून आपण जे सेवक सेविका आहो यावर भगवंताची नजर असते. फक्त आपली इच्छा आपल्या ध्येयामध्ये आपल्या मनामध्ये एवढंच पाहिजे की परमेश्वरा मला तुमचे कार्य करायचे आहे आणि तुम्ही जर परमेश्वराच्या कार्याला वेळ दे दिला किंवा मी दिला तर भगवंत आपले सर्व कार्य कामं अगोदरच करून ठेवते. म्हणून या कृपेला कोणीही बैमान व्हा नको. बाबांनी दिलेल्या तत्वशब्द नियमाप्रमाणे तुम्ही वागण्याचा प्रयत्न करा, मीही वागण्याचा प्रयत्न करीन. एवढंच बोलतो, आपल्या शब्दाला विराम देतो. सर्वांना माझा नमस्कार.
धन्यवाद भाऊ.